आपण पद्मावती माता मंदिर पुस या ठिकाणी दर्शनासाठी जात आहोत. माझ्या इकडं समोर या ठिकाणी पद्मावती मातेचं मंदिर आहे. आपण दर्शनासाठी तिकडे जाणार आहोत. चला तर मग. रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण शशिकांत महाराज कुलकर्णी आपले पुनश्च एकदा स्वागत करत आहे माझा हरी माझा समर्थ या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत पुस, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या ठिकाणी आणि आपण आज पुस येथील सुप्रसिद्ध असे पद्मावती माता मंदिर या ठिकाणी पाहणार आहोत आणि या मंदिराबद्दलची माहिती या ठिकाणी जाणीव आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ पुढे न ढकलता व्यवस्थितपणे संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पहा. चला आपण आतमध्ये जाऊया आणि माता पद्मावतीचं दर्शन या ठिकाणी करूया. हे श्री क्षेत्र पद्मावती माता मंदिर पुस या ठिकाणी मंदिराचे प्रवेशद्वार आपण या ठिकाणी पाहू शकतो. आतमध्ये सुंदर अशी या ठिकाणी देवीची प्रतिमा आहे. याही मातेचं दर्शन आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहोत. सुंदर असा मंदिराचा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकतो. भव्य असा कलश या ठिकाणी मंदिराचा आहे. या ठिकाणी मंदिराची पुष्करणी आपण या ठिकाणी पाहू शकतो. सुंदर असं पाणी या पुष्करणीमध्ये या ठिकाणी आहे. पुष्करणी आपण या ठिकाणी पाहत आहोत. मंदिराची पुष्करणी या ठिकाणी आहे. मंदिराच्या पुष्करणीच्या समोर या ठिकाणी शुक्राचार्य मंदिर या ठिकाणी आहे. याही मंदिराचं आपण या ठिकाणी आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी शिवलिंग आहे, आपण पाहू शकतो. आणि या ठिकाणी शुक्राचार्य मंदिर या ठिकाणी आहे. सुंदर असे शिवलिंग आपण या ठिकाणी पाहू शकतो.
मंदिराचा भव्य असा परिसर आपण या ठिकाणी पाहत आहोत. तुलसी वृंदावन या ठिकाणी आहे. ही पुष्करणी आपण या ठिकाणी पाहत आहोत. इथे एक छोटीशी पुष्करणी आहे. ही पुष्करणी सभोवताली अनेक या ठिकाणी छोटे मोठे असे मंदिरं आपण या ठिकाणी पाहू शकता. नवरात्रीमध्ये होम हवन करण्यासाठी इथे भगवान नरसिंह या ठिकाणी स्थानापन्न आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकता. नवरात्रीमध्ये होम हवन करण्यासाठी यज्ञकुंड या ठिकाणी आहे. इकडे बाहेरचा परिसर सुंदर असा निसर्गरम्य परिसर आपण या ठिकाणी पाहत आहोत. श्री क्षेत्र पद्मावती देवी मंदिर पुस, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. अतिशय सुंदर या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे माता पद्मावतीचं मंदिर या ठिकाणी आहे. आपण आतमध्ये जाऊन माता पद्मावतीचं दर्शन या ठिकाणी घेणार आहोत. जुने हेमाडपंथी मंदिर या ठिकाणी आहे. सुंदर अशी पद्मावती मातेची प्रतिमा आपण या ठिकाणी पाहत आहोत. इकडे भगवान शंकराचं या ठिकाणी स्थान आहे. इकडे पद्मावती देवीचीच प्रतिमा या ठिकाणी आहे. सुंदर असे हे माता पद्मावतीचं स्थान पुस, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथील ही देवी माता आपण या ठिकाणी पाहत आहोत. नमो दिव्ये महादिव्ये शिवाय सततं नमन स्मतां या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आपण माता पद्मावती मंदिर पुस, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या ठिकाणी आलेलो आहोत. सुंदर असे मंदिराचे आपण दर्शन केले आहे. मंदिराबद्दल आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी मंदिरातील पुजारी सुषमाताई या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. मंदिराबद्दलची माहिती, या पद्मावती देवी या ठिकाणी कशी काय प्रगट झाली, यातील वार्षिक सणवार उत्सव कधी साजरे केले जातात, आपल्याला सविस्तर या ठिकाणी त्या सांगणार आहेत. त्यांच्याकडून आपण पुढची माहिती या ठिकाणी जाणून घेऊया.
पाठीमागं शुकाचार्य आहेत, ते तपश्चर्याला बसले होते. तपश्चर्याला भंग करण्यासाठी स्वर्गातून आलेली रंभा आहे. ही स्वर्गातून उतरलेली रंभा. रंभानं भंग केला शुकाचार्य तपश्चर्याचा. मग शुकाचार्य म्हणले, तपश्चर्या भंग करू नको, पण तुला स्थान देतो, पण समोर देतो, पण माझं दर्शन अगोदर घेतलं जाईल, मग तुझं दर्शन घेतलं जाईल. त्याच्यामुळं पाठीमागं दर्शन घेऊन मग इकडं येतात. सुरुवातीला शुकाचार्याचं दर्शन घेऊन मग पद्मावतीचं दर्शन घेतात. मागे पाठीमागं सुकाचार्याचं मंदिर आहे आणि दोन कल्लोळ आहेत, एक पिण्याचं, एक आंघोळीचं. आणि नंतर मग पद्मावती देवीचं दर्शन घेतलं जातं. ते पाय धुवून शुकाचार्याचं दर्शन घ्यायचं, पुन्हा पद्मावतीचं घ्यायचं. नंतर इथे येऊन दर्शन घेऊन बाहेर प्रसाद घेऊन बसायचं थोडंसं. मग बाहेर गेलं की मोठं दार आहे, तिथं बसलं बसून दर्शन घ्यायचं थोड्या वेळ. नंतर नवरात्रात नऊ दिवस उत्सव असतो देवीचा, व जेवायला पंक्ती असतात तिथे. आणि यात्रेला हनुमान जयंतीला यात्रा असते, दोन दिवस यात्रा असते, मोठी यात्रा भरते इथं. हा दोन दिवस उत्सव असतो देवीचा. ही माहिती आहे अशी. फार मोठं जुनं आणि मंदिर आहे, पुराण पुराणिक, फार आमच्या आजे पणजे सासरे यांच्यापासून फार जुनं आहे.
धन्यवाद ताई. ताईंनी आपल्याला पद्मावती माता मंदिराबद्दलची सुंदर अशी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. शुकाचार्यांचं मंदिर आपण या ठिकाणी अगोदर पाहिलं, तिथे आपण दर्शन घेतलेलं आहे. कल्लोळसुद्धा आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवले. आणि नंतर हे सुप्रसिद्ध असे पद्मावती मातेचं मंदिर पुस या गावी असलेले, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड, आपण या ठिकाणी आज दर्शन घेतले. धन्यवाद ताई. आता आपण बाहेरचा या ठिकाणी प्रवेश आपल्याला या ठिकाणी दाखवतो. सुंदर आपण या ठिकाणी माता पद्मावतीचे दर्शन केलेले आहे. हा मंदिराचा भव्य असा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकतो. येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी प्रसाद, नारळ सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. भाविकांनी इथून देवीसाठी लागणारी चोळी, प्रसाद, खण, नारळ, ओटी सर्व या ठिकाणी भेटते. भाविकांनी याचाही या ठिकाणी अवश्य लाभ घ्यावा आणि माता पद्मावतीचे दर्शन घेण्यासाठी एक वेळ निवांत वेळ काढून कुटुंबासहित या सुंदर असं रमणीय ठिकाण या ठिकाणी आहे.
नाही नको तुम्हाला, राम रामही नको आणि कोण आहे ते नको, काहीच गरज नाही.
सुंदर असा हा मंदिराचा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकतो.
तुम्हाला चांगलं वाटलं तर तुम्ही बोला, नाही वाटलं तुम्ही तिकडे आले.
सुंदर असे हे माता पद्मावतीचे मंदिर या ठिकाणी आहे.
आता मामा जात होते, त्यांना बोलत होतो, तुमचे मामा जात होते, चला मामा बसा, मामा या मामा नाही.
भोवताली हा सुंदर असा माळ आहे. समोर माळावर दत्त मंदिर या ठिकाणी आहे. तिकडेही आपण जाऊन त्याचे दर्शन या ठिकाणी घेणार आहोत.
बरं, आपण होऊन मी एक.
आणि मी त्यांना सांग
आज आपण पुस तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड येथील माता पद्मावती मातेचं मंदिर या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे.
दवाखान्यात ऍडमिट होते.
आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल.
अहो, मग काय जरी झालं तरी आपण आग्नी दिल्यानंतर बाहेरच जाता येत नाही ना पंधरा दिवस.
धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.
हो हो ते झालं, आलं मामीचं लक्षात माझ्या.
तोपर्यंत धन्यवाद.
अहो, किती जरी झालं तरी.
रामकृष्ण हरी.